आजवर शाळेला सुटी मारण्यासाठी आपण अनेक कारणं शोधली असतील, पण डहाणूमध्ये एक अशी मुलगी आहे जिने 5 वर्षात एकदाही शाळेला दांडी मारली नाहीये. आश्चर्य वाटतंय ना? पाहूयात याच संदर्भातला एक रिपोर्ट.
सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग.
असे अनेक बहाणे आपण शाळेला दांडी मारायला शोधतो, पण ययाती याला अपवाद आहे.
Roll number 7.
Present teacher.
Roll number 7.
Present teacher. Present teacher. Present teacher.
सलग 5 वर्ष शाळेला एकही दांडी न मारता ययातीने विक्रम घडवलाय. म्हणूनच ती महाराष्ट्रातून पहिली आणि देशातून दुसरी आली आहे.
ययाती ही इयत्ता 5वीमध्ये आमच्याकडे आली, परंतु आल्या आल्या तिने पहिलेच तिचे गुण दाखवायला सुरुवात केली. आमच्या शाळेमध्ये अनेक स्पर्धा होत असतात आणि त्याच्यामध्ये खास करून वक्तृत्व स्पर्धेमध्ये ययातीने इयत्ता 5वीमध्ये सुद्धा आंतरशालेय स्पर्धेमध्ये प्रथम ती आली, म्हणजे त्या ठिकाणीच तिची चुणूक आम्हाला मिळाली. ययाती खेळामध्ये सुद्धा उत्तम आहे, अभ्यासातही आजपर्यंत ती खूप छान तिने तिचा अभ्यासातला योग्य असं त्याचं जे परिणाम होतं ते दाखवलेलं आहे. परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळतात.
एरवी गृहपाठ न झाल्यामुळे शाळेला दांडी मारणारी आणि पोटात दुखतंय असं नाटक करणारी मुलं आपण पाहतो. या सगळ्यांसाठी ययातीने काही खास टिप्सही दिल्या आहेत.
मी रोज व्यायाम व योगा करते, म्हणून मी कधी आजारी पडत नाही. मला शाळेची खूप आवड आहे. मला शाळेत गेल्याशिवाय करमत नाही. आहार चांगला घ्यावा, बाहेरचं काही खायचं नाही, रोज व्यायाम करावा, योगासुद्धा करावे.
दररोज 16 किलोमीटरचा प्रवास, ऊन असो की पाऊस, एकही दिवस शाळेला सुट्टी नाही. अभ्यास वेळच्या वेळी, शिवाय स्पर्धांमध्येही पहिलं बक्षीस, अशी ही ययातीची ख्याती.
इंडियन वर्ल्ड्स रेकॉर्ड असतात, त्याच्यापैकी 100% अटेंडन्स इन स्कूल ह्याचे रेकॉर्ड्स आहेत. त्याच्यापैकी ययातीने 5 वर्ष पूर्ण 100% अटेंडन्स दिलेली आहे आणि ही आपल्या आता महाराष्ट्रातली पहिली आणि भारतातील ग्रामीण भागातली पहिली आणि पूर्ण भारतातून दुसरी अशी विद्यार्थिनी बनलेली आहे.
खरं तर असा राष्ट्रीय विक्रम आपल्याला माहीतही नसेल, पण शाळेभोवती तळं साचून सुट्टी मिळेल काय असं म्हणणाऱ्या सगळ्यांसाठीच ययातीने नवा आदर्श घालून दिलाय, इतकं खरं. प्रभाकर कुडाळकर, ABP माझा, डहाणू.
ययातीला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.